दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होत असलेल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त संपूर्ण देश राममय झालेला असताना देशभर सर्वांनी आपापल्या परिसरातील मंदिरांमध्ये, धार्मिक स्थळी स्वच्छता अभियान राबवावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलं होतं. या पार्श्वभूमीवर आज नाशिक येथील जगप्रसिद्ध त्रिरश्मी बुद्धलेणी यांच्या पायथ्याशी असलेल्या बुद्ध स्मारकामध्ये आणि परिसरात सहकार भारतीच्या वतीनं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. बुद्ध स्मारकातील भंते धम्मरक्षितजी यांच्या मार्गदर्शनामध्ये झालेल्या या स्वच्छता अभियानामध्ये सहकार क्षेत्रासाठी कार्यरत असलेल्या सहकार भारतीचे राष्ट्रीय संघटन मंत्री संजय पाचपोर, सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष शशीताई आहिरे, कार्यक्रमाचे संयोजक रवींद्र अमृतकर, उपाध्यक्ष अजय ब्रह्मेचा तसंच सहकार भारतीचे अन्य मान्यवर उपस्थित होते. या स्वच्छता अभियानामध्ये बुद्ध स्मारकांमध्ये भगवान गौतम बुद्धांना अभिवादन करून नंतर परिसराची तसंच श्रीलंकेमधून आणलेल्या आणि 2023मध्ये दसऱ्याच्या दिवशी लावलेल्या पवित्र बोधिवृक्षाच्या परिसराची स्वच्छता करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना भंते धम्मरक्षितजी म्हणाले की बुद्ध लेण्यांच्या पायथ्याशी असलेल्या बुद्ध स्मारकात दरवर्षी देश विदेशातून लाखो भाविक येतात. नाशिक महानगरपालिकेबरोबरच सामाजिक संघटनांनी अशा प्रकारे परिसर स्वच्छता अभियान वेळोवेळी राबवल्यास पर्यटनामध्ये वृद्धी होईल. सहकार भारतीच्या प्रदेशाध्यक्षा शशीताई आहिरे यांनी सांगितलं की बुद्ध स्मारकात स्वच्छता अभियान केवळ एक दिवसाचं नाही तर वेळोवेळी राबवण्यात येईल.
नगरसेवक राकेशजी दोंदे असतील, सहकार भारतीचे सर्व सदस्य असतील, हे या ठिकाणी उपस्थित झालेत. आणि मागच्याही 2 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टी, बीजेपी पक्ष यांच्या माध्यमातून राकेश भाऊ दोंदे असतील, भगवानजी दोंदे असतील, यांनी 2 दिवसापूर्वीच या ठिकाणची स्वच्छता अभियान राबवलेली आहे. आणि या ठिकाणी हे जे सहकार भारती ग्रुप आहे यांच्या माध्यमातून देखील ही स्वच्छता अभियान सातत्य
दरवेळेला आमचा जो ग्रुप आहे सहकार भारतीचा, त्या सहकार भारतीच्या ग्रुपमधले एक एक ग्रुप हा दर रविवारी येऊन इथे या ठिकाणी हे करणार आहे आणि याची सगळी देखभाल जी आहे ती अमृतकरांवर सोपवलेली आहे. त्यामुळे अमृतकर त्यांचं नियोजन.
दर रविवारी सहकार भारतीचे कार्यकर्ते नियमितपणे स्वच्छता मोहीम राबवतील असंही त्यांनी सांगितलंय.